श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकवीस जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे कामिका एकादशी. असं मानलं जातं की कामिका एकादशीचं व्रत केल्याने पवित्र गंगा नदी स्नान करण्यासारखे पुण्य मिळते. हा दिवस श्रीधर रूपातील श्री विष्णूंची पूजा करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा देखील आहे. जेव्हा कामिका एकादशीचे काटेकोरपणे पालन केले जाते तेव्हा भक्ताला शांती आणि इच्छा पूर्ण होण्याचे आशीर्वाद मिळतात. धार्मिक शास्त्रानुसार भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्या व्यक्तीला सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होते. तसेच एकादशीचे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती देखील होते. या दिवशी कोणतेही दान करणे विशेष महत्त्वाचे आहे, ज्यामुळे व्यक्तीला पुण्य प्राप्त होते आणि त्याच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. तसेच एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. कामिका एकादशीचा उल्लेख धर्मग्रंथांमध्ये पापमुक्ती देणारी व आत्मशुद्धी साधणारी एकादशी म्हणून केला जातो. या व्रताचे पालन केल्याने दोष, नकारात्मक ऊर्जा आणि वैयक्तिक अडचणी कमी होतात. या दिवशी अभ्यंग स्नान, दान धर्म करणे आणि विशेषतः तुळशीची पूजा करणे शुभ मानले जाते. तसेच कामिका एकादशीचं व्रत केल्याने आपल्या पितरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील पितृदोष दूर होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कामिका एकादशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली करोडोच्या कर्जातून मुक्तीही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्ज मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. तर हे पान कोणत्या झाडाचं आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायची आहे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करण्याचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे, त्यांना अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत, त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे तुळस. जेव्हा आपण हे तुळशीचं पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच त्यांना तुम्ही पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. त्यावर आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे ठेवायचं आहे. तसेच विष्णू सहस्त्रनामाचा, विष्णू स्तोत्राचा आणि विष्णू मंत्राचा, जसं की ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. तसेच रात्री जागरण करून भगवान विष्णूंचे भजन कीर्तन करायचं आहे. द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून भगवान विष्णूंची आपल्याला पूजाही करायची आहे. तसेच ब्राह्मणांना आवर्जून दान करावं आणि शुभ मुहूर्तावर म्हणजे पारण वेळावर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि पारण वेळ ही द्वादशीला म्हणजेच बावीस जुलैला सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी आहे. यावेळी तुम्ही व्रत हे सोडू शकता. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्यांचे स्वरूप असल्याचे सांगितले आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा निवासस्थान मानला जातो. ज्या व्यक्तीला शनिदेवाची कृपा मिळवायची असेल त्यांनी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि तिथे दिवा लावावा. तसेच पिंपळाची झाडाची पूजा केल्याने जीवनातील अडथळे आणि अडचणी दूर होतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतो. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनी आणि गुरु ग्रहाच्या नकारात्मक प्रभावामुळे होणारे त्रास कमी होतात. तसेच पिंपळाच्या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते, म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आर्थिक लाभ मिळतो आणि घरात लक्ष्मी देवीचा वास होतो. तसेच पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने या जगात केलेली सर्व पापं नष्ट होतात आणि आपल्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्ती होते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा सुद्धा वास असतो. याशिवाय सर्व तीर्थक्षेत्र त्यात समाविष्ट आहेत, म्हणून ज्यांना तीर्थक्षेत्री मुंडन करता येत नसेल ते पिंपळाच्या झाडाखाली हा विधी करू शकतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पूजा, पुराणकथा करणे सर्वोत्तम मानले जाते. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. तसेच पिंपळाचे झाड हे साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, म्हणूनच एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा आणि सेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे.
सकाळी तुम्ही जेवढ्या लवकर करतील तेवढं उत्तम आहे. तर हा उपाय करण्याकरता एक तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच थोडंसं कुंकू किंवा तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका, थोडीशी हळद टाकायची आणि एक तुळशीचं पत्र टाकायचं आहे. तर असं हे जल त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा. त्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि असं हे दिवा घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडे तांदळाचे ठेवा किंवा थोड्याशा फुलाच्या पाकळ्या ठेवून त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही फुलं घेऊन गेली असतील तर पिंपळ वृक्षाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. अगरबत्ती घेऊन गेली असतील तर अगरबत्तीने पिंपळ वृक्षाला ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे जल आपण घेऊन गेले ते आपल्याला पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. पण एकाच जागेवर अर्पण करायचं नाही, आपल्याला गोलाकारमध्ये हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना सुद्धा निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला उजव्या हाताने स्पर्श करायचा, आपल्या पितरांचं तसेच श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पिंपळाचं पान हे घ्यायचं आहे. आता पिंपळाखाली खडून पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली असतील तर ती पानं घेतली तरीही चालणार, पण आता तशी पानं पडलेली नसतील तर सर्वप्रथम पिंपळ वृक्षाची आपल्याला क्षमा याचनाही करायची आणि कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे पान तोडतायत ते आपल्याला तिथे बोलायचं आणि एक पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात श्रीहरी विष्णूंना आपल्या घरी आणलं एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असते. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची आहे. आता त्या पानाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता ते इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली आपल्याला इच्छा बोलायची आणि हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते पुन्हा आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी चार वाजल्यानंतर आपल्याला हे पान तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ जिथेही वाहतं पाणी असेल तिथे. आता तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल, तिथे आपल्याला हे पाणी पान घेऊन जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.